महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं प्रश्नमंजुषा, मराठी प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम पुण्यातील गुडलक चौक या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजक आहेत. काय सांगाल, आपण हा कार्यक्रम आयोजित केला?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आमचा महाराष्ट्र निर्माण सेना पक्ष हा मराठी भाषा आणि मराठी माणसासाठी जन्म झालेला आहे. आज या ठिकाणी गुडलक चौकामध्ये मराठी भाषा दिनानिमित्त प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मराठी भाषेवरती काही सोपे निवडक प्रश्न आहेत, त्या प्रश्नांची उत्तरं जे इथले नागरिक देतील त्यांना जागेवरती आम्ही या ठिकाणी बक्षिसं ठेवलेली आहेत आणि ती बक्षिसं त्यांना देणार आहेत. यातनं मराठी भाषेची जी उजळणी आहे, मराठी भाषा जी काय विसर पडला असेल त्याची उजळणी करण्याचा, त्याचा अनुभव घेण्याचा या ठिकाणी आम्ही लोकांना संधी दिलेली आहे. त्यानिमित्ताने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. आम्ही आता इथं काही नागरिक पण जमलेले आहेत, त्यांना मराठीत काही प्रश्न विचारूया. जर त्यांनी अचूक उत्तर दिलं तर त्याचं आपण त्यांना बक्षीस पण देऊया. त्यांना मी पहिला प्रश्न विचारतो, मराठी भाषा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
माहीत आहे.
दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण?
यशवंत यशवंतराव चव्हाण.
अगदी बरोबर उत्तर दिलेले आहे. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आहेत आणि हे या ठिकाणी आलेले आहेत. मला वाटतं आमचे योगेश खडपे आमचे सचिव आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांना बक्षीस द्यावं.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. आज आपण प्रश्नमंजुषा कार्यक्रम आयोजन केलेला आहे मा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या जनहित कक्ष आणि विधी कक्ष विभागाच्या वतीने. आणि या कार्यक्रमात जे न कलाकार कट्टा येथील गुडलक चौकामध्ये हा कार्यक्रम साजरा होत असताना जे नागरिक ह्या प्रश्नांची उत्तरं देतील त्यांना आज आपण गिफ्ट देत आहोत आणि हा कार्यक्रम साजरा करत आहोत.
दादा, काय सांगाल, मराठी भाषा दिवस कसा साजरा करणार?
आजचा खरं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आजचा मराठी भाषा दिवस हा सगळ्यांसाठीच, मराठी माणसासाठी खरंच गौरवशाली दिवस आहे. प्रत्येक मराठी माणसाने आजचा दिवस हा जपला पाहिजे, जोपासला पाहिजे. पण आपल्या आज सध्याच्या महाराष्ट्राच्या परिस्थितीत बघता आपण तो जोपासत नाही आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून आज आम्ही लोकांना असे काही प्रश्न विचारतोय मराठीची की त्यांना त्या गोष्टीचा एक उजळणी होईल, याचाच प्रयत्न चालू आहे. त्यातूनच हा सगळा आमचा खटाटोप आहे.
आपण बघतोय की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं मराठी भाषा प्रश्न मंजुषा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट मंगेश पवार सर, Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी आणि मुलांसाठी ज्युनियर के जी ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क शून्य दोन एक सहा आठ दोन चार शून्य तीन दोन चार.